प्रसिद्ध मराठी सिने अभिनेत्री आणि लावण्य सम्राज्ञ असणाऱ्या सुरेखा कुडची यांनी आपल्या वयाच्या एकविसाव्या वर्षी मराठी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवत पंचवीसहून अधिक मराठी सिनेमात काम केलंय. सध्या अनेक मराठी सिरियलमध्ये त्या काम करतायत. अशा या लाडक्या लोकप्रिय अभिनेत्री लावण्यवतीशी खास बातचीत केली आहे आमचे सांगली जिल्हा प्रतिनिधी कृष्णांत पाटील यांनी.
नमस्कार. सर्वप्रथम news Marathi twenty four by सेवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे इथे अ, कोल्हापूर चित्रनगरीमध्ये आणि आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध अ, मराठी चित्रपट अभिनेत्री अ, अ, सुरेखा कुडची मॅडम. मला एक सांगा, तुमचं बालपण आणि शिक्षण कुठं?
माझं बालपण आणि शिक्षण पनवेलमध्ये झालं. अ, म्हणजे आता न्यू मुंबई म्हणता येईल त्याला. तर माझं दहावीपर्यंत शिक्षण तिथे झालं. बाकी पुढच्या शिक्षणासाठी म्हणजे वडिलांची पोस्टिंग झाली होती तेव्हा ते बिहारला होते. सो माझं अकरावी बारावी बिहा बिहारमध्ये झालं.
चित्रपटात कधीपासून आणि अ, कुठल्या वयापर्यंत वयापासून सुरुवात केली?
अं, तरी एकवीस एकविसाव्या वर्षी.
चित्रपटमधील अ, गुरु कोण तुमचे?
जयश्री गडकर. त्यांनीच ब्रेक दिला मला. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा अ, जेव्हा अ, कोणीही काम देत नव्हतं नवीन असल्यामुळे, त्यावेळेला विश्वास ठेवून जर मला कोणी आणलं मोठ्या पडद्यावर हिरोईन म्हणून, तर त्या जयश्री गडकर.
आपला सर्वात प्रथमचा चित्रपट?
पहिला चित्रपट तोच जयश्रीबाईंनी दिलेला, अशी असावी सासू, आणि जो कोल्हापुरात असतो, त्यामुळे माझी कर्मभूमी कोल्हापूर आहे.
चित्रपटातले अ, तुमचे गुरु कोण?
गुरु नाही, मी गुरु आणि अ, मी सगळं सर्वस्वी जयश्रीबाईंना क्रेडिट देते. कारण अ, ही आहे शहाण्णव सालची गोष्ट, शहाण्णव सत्त्याण्णवची. त्यावेळेला तर चॅनल्स पण नव्हते. अ, चित्रपट बनत होते फक्त आणि मालिका ही फक्त सह्याद्रीवर चालायची. म्हणजे एक आणि एक नॅशनल हिंदी असे दोनच चॅनल्स होते. त्यामुळे कामांची मारामारी खूप असायची आणि अशा वेळेला कुठेतरी चांगलं काम मिळणं फार गरजेचं होतं किंवा एक मार्गदर्शन करणारं कोणतरी, त्याला आपण गुरु म्हणू, तर ते सर्वस्वी अ, म्हणजे अ, जयश्री गडकरच. त्यांनी ब्रेक पण दिला आणि अ, त्यांचं असं म्हणणं होतं की तू जरा थोडंसं, मी साऊथ इंडियन, माझी भा-, भाषा कन्नड असल्यामुळे घरात जसं मराठी बोललं जातं किंवा कानावर पडतं तेच आपण बोलतो. पण मग त्यांनी मला तेव्हा सांगितलं की तू जर भाषेवर थोडंसं वर्क करशील तर म्हणे तुझा हात धरणार कोणी नसेल, तू नक्कीच लंबे रस्का घ-, घोडा आहे म्हणून असं त्यावेळेला त्या बोलल्या होत्या. माझ्या मते मी अजून मला देवाच्या कृपेने कामं मिळत आहेत आणि, अं, हे सगळं क्रेडिट फक्त जयश्रीबाईंना.
तुम्हाला सुरुवातीच्या काळात चित्रपटात जे चांगले किंवा वाईट अनुभव काय आले होते?
मला नाही आले वाईट अनुभव, काही चांगले अनुभव येतात. कसं आहे, मला वाटतं आपण, अ, कसे आहोत आणि आपण कसे इ-, इतरांबरोबर राहतो याच्यावरनच आपली किंमत होते आणि आपल्याबरोबर लोक सुद्धा तसेच, अ, वागतात. मी जर वाईट कोणाची वाईटपणाच घेतलं तर मग ते तसं वागणार. आणि बाकी राहिलं वाईट म्हणायचा वेगळा उद्देश जर असेल की मुलीं, मुलींसाठी हे क्षेत्र, तर माझं म्हणणं तेच आहे की, अ, तुम्ही किती हात ढिला सोडता त्याच्यावर गोष्टी आहेत. तुम्ही जर तुमचं एक साम नाव किंवा जे काय असेल, तुमचं एक ऑरा सांभाळा, तुम कोणाची हिंमत नाही. मला मला नाही वाटत मला पटकन कोणी येऊन डायरेक्ट हिंमत करेल बोलायची. मी तिथे सडेतोड असते कारण फार मग.
आगामी चित्रपट आपला कोणता?
चित्रपट तर नाही सध्या, कारण मालिकांमध्ये अडकले ना, महिन्यातनं आम्हाला पंचवीस सव्वीस दिवस इथे काम करावं लागतंय. त्यामुळे आता चित्रपट तर सध्या नाही आहेत. आणि हा तेव्हा जे चित्रपट बनत होते कोल्हापूर भागात, सातारा भागात, ते चित्रपट जवळजवळ आता सगळे बंद झाले. ते निर्माते सगळे सगळेच थंड सध्या. पण जे चित्रपट बनतायत, मला असं वाटतं की ते बऱ्याच ठिकाणी ग्रुपिझम आहे. म्हणजे मला कोणाची नावं नाही घ्यायची, पण जे चित्रपट येत आहेत, ज्यांचे जे डिरेक्टर आहेत किंवा निर्माते आहेत, या प्रत्येकाचा एक ग्रुप आहे आणि तेच तेच कलाकार त्यांच्या त्यांच्या चित्रपटात दिसतात. त्या व्यतिरिक्त मला वाटत नाही ते कुठल्या नवीन कलाकारांना घेतात. पण चला, मला असं वाटतं की शेवटी घर चालवायचंय, ब्रेड बटर ज्याच्यावर चालतं आपलं, तर त्यामुळे स्वामींची कृपा माझ्या रूममध्ये पण तुम्हाला दिसते, तिथे स्वामींचा फोटो आहे, तर त्यांना मानते. रंगदेवता आपल्यावर खुश आहे, आपलं काम चालू आहे, मग तो चित्रपट असो किंवा मालिका असो, काही फरक पडत नाही.
आगामी मालिका आता कुठली आहे तुमची?
मालिका हीच, अहो एका वेळेला दोन मालिका तुम्ही करूच शकत नाही.
नाही, तुम्हाला आगामी मालिका म्हणलं होती का नाही?
नाहीच नाहीच होऊ शकत. इथेच आमचे दिवस लागतात, त्याच्यातले कुठले दिवस द्यायचे आम्ही कोणाला?
आत्ताच्या तरुण पिढीला आमच्या मीडियामार्फत अ, तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
कशा कशासाठी?
या क्षेत्रात यावं किंवा नाही?
नाही, मी तर माझ्या मुलीला सुद्धा या क्षेत्रात आणणार नाहीये, हे आधीच ठरलंय. कारण आता इथे खूप कॉम्पिटिशन आणि पूर्वी अं, शिकवायचं तरी किंवा नाही जमलं पटकन एखादं वाक्य बोलायला किंवा काय, तर हे बघा, मुळात हे तुम्हाला अंगात थोडं असावंच लागतं. ते शिकवल्यानेच येतात. अभिनय तर शिकवून नक्कीच येत नाही, तर तुम्हाला अंगात टेक्निकल गोष्टी तुम्ही शिकू शकता, पण आता शिकवत बसायला वेळ नाहीये. त्यामुळे ना एपिसोड म्हणजे पस्तीस मिनिटात आम्ही काढतोय दिवसाला. हे जर नाही गेलं तर उद्याचा एपिसोड आमचा टेलिकास्ट नाही झाला तर ते निर्मात्यांना त्याचा भुर्दंड पडतो. म्हणजे तीन का पाच लाख रुपये त्यांना हे, त्यामुळे ना इथे शिकवत बसायला वेळ नाही. सीन असा ताबडतोब हातात येतो गरम गरम, तो वाचायचा आणि लगेच शूट करायचा. त्यामुळे आता जी मुलं मुली येत आहेत ना, मग त्यांना ज्या पद्धतीने पटकन चिडचिड होते किंवा डिरेक्टर घरात बोलतो, कारण त्यांच्या डोक्यावरती टांगती तलवार असते की एपिसोड पूर्ण करायचा आहे. तर उद्या जाऊन माझ्या मुलीला पटकन कोणी बोललं मला नाही आवडणार, त्यापेक्षा नको तू दुसरं क्षेत्र बघ. आणि इथे कॉम्पिटिशन खूप वाढली आहे, तर त्यामुळे तिथे आता जाऊन स्ट्रगल करण्यापेक्षा जिथे तिला आवड आहे, तिला थोडंसं डिफेन्सची आवड आहे, तिला योगा ती खूप उत्तम करते, तर मी म्हटलं योगा सुद्धा एक छान व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर ते खूप आज चांगला, किती ठिकाणी आज मुली योगा शिकवतायत. सो तुला जे बाकी इतर कुठलीही आवड असेल ते त्याच्यात तू पुढे जा. आणि मला सगळ्यांना तेच सांगायचं की लोकांना दिसताना खूप छान जे चित्र दिसतं पडद्यावर, जो लखलखाट आपण म्हणतो किंवा एक मागे खूप स्ट्रगल आहे त्याच्या, खूप मेहनत आहे. दिसताना दिसतं पण त्याच्या मागे मग ती शिव्या खायची तयारी पण ठेवायची. आपलं थोडासा नवीन असताना जर अपमान झाला तर त्याची तयारी ठेवायची. हल्लीच्या मुलांना ते आवडत नाही बोललं तर किंवा काहीतरी सांगायला गेलं तर त्यांच्या नाकावर राग बसलेला असतो. तर ह्या सगळ्या गोष्टींची तयारी ठेवून एक फोकस जर ठेवला, आम्हालाही नावं ठेवली गेलीत त्यावेळेला. मला तर तोंडावर बोललं गेलं की तुझं आयुष्यात काही होणार नाही. शहाण्णव मध्ये बोलले होते, तू जाऊन लग्न कर आणि मोकळी हो. हे डोक्यात ठेवलं होतं आणि माझा हा हट्ट होता की मी करून दाखवणार. आणि आज दोन हजार पंचवीस आहे, मी काम करते. सो हे एक फोकस असलं पाहिजे की मला हे करायचं, मला हे अचीव्ह करायचंय, इथे अडथळे येऊ देत, इथे माझा अपमान होऊ दे, काही होऊ दे, मला अचीव्ह करायचंय ते बस.
आपल्या ह्या अ, क्षेत्रात शासनाकडून आपली अपेक्षा काय आहे?
कसली अपेक्षा म्हणता शासनाकडनं, कशा बाबतीत?
आता क कसं आहे, अ, कलाकार शेवटी कलाकार आहे. कलाकाराला शासनाकडून काय थोडं बहुत मानधन मिळतं.
मानधन मिळतं की आता कलाकारांना. माझ्या मते आम्ही राष्ट्रवादीमध्ये आता मी गेल्या दोन हजार बावीस तेवीसच्या वेळेला आम्ही सांस्कृतिक विभागावर होतो, तेव्हा आम्ही पवार साहेबांना म्हणजे अजितदादांना भेटून आम्ही त्या गोष्टी पण क्लिअर केल्या ज्या खूप काही पेंडिंग होत्या, काहींचे पेन्शन पेन्शन्स मिळतच नव्हते, ते थोडं वाढवून आता मला फार ग्रेट आठवत नाही अमाऊंट किती होती, साडे अडीच अडीच हजार, बरीच वर्ष अडीच हजार भरत होती ती, काहीतरी वाढून पाच हजारापर्यंत काहीतरी केली वाटतं. अमाऊंट एक्झॅक्ट आठवत नाही, पण ते पुन्हा सुरू झालं ना, आहे. त्याचे वर्ग आहेत, अ वर्ग अ ब असं पण आहे, म्हणजे पेन्शन मिळतं, मिळत नाही असं नाही. बाकी शासनाकडनं काय मागायचं मला वाटतं. आणि प्रत्येकाने आपण जेव्हा चार पैसे कमवतो त्यातले एक रुपया बाजूला काढणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण अगदी सगळं शासन करेल किंवा काय करेल हे आपण मग आपण कशाला घोड मेहनत करतो एवढी. मला वाटतं आपण सुद्धा थोडंसं बाजूला काढणं फार गरजेचं आहे. बरेच लोक असे बघते, आज कोल्हापुरात चौदा वर्षांनंतर मी काम करते, खूप चित्रपट केले या भागात. चौदा वर्षांनंतर म्हणजे मी आल्यानंतर आत्ताची परिस्थिती बघते, मला बरं वाटते की पुन्हा एकदा शूटिंग सुरू झाल्यात. आता तुम्ही बघितलं असं तुळजाभवानीचं पण बाजूलाच चालू आहे, अजून एक दोन नवीन मालिका येत आहेत. पण मधला काळ असा होता की इथे कामच नव्हतं, म्हणजे ड्रेसवाले होते, ड्रेसमन ड्रेसदादा होते किंवा मेकअपवाले होते, आमच्या हेअर ड्रेसर होत्या जुन्या, ज्या आता सगळ्याच बिचारावरती गेल्या, शहाण्णव सत्त्याण्णव आम्हाला ज्या होत्या त्या. पण त्या ती मंडळी नंतर भाजी वीक किंवा रिक्षा चालव हे सगळं केले. मग वाईट वाटतं हे सगळं बघून. बरेच कलाकार असे आहेत जुने की त्यांना म्हातारपणात औषधांना सुद्धा पैसे नाहीयेत. मग मला असं वाटतं की मग तुम्ही इतकी वर्ष काम केल्यानंतर थोडी पण तुमची पुंजी बाजूला काढून ठेवली नाही, तर हे शिकलं पाहिजे आपल्याला. आपल्याला म्हणजे हे मी अशी आहे की मला आपला खर्च लिमिटमध्ये ठेवायचा आणि पुढच्या, मला मुलगी आहे, कोण बघेल नाही बघेल, आपण आपल्या बाजूला काढून ठेवायचं. बाजूला मी ना शासनाकडनं कुठली मदत मागत ना माझ्या घरच्यांकडनं कुठली मदत मागत. आपण आहे, आपण मेहनत करायची आणि आपण आपलं सेव्ह करायचं काय असेल.
तर या होत्या अ, सुप्रसिद्ध मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री सुरेखा कुडची. कृष्णात पाटील, कोल्हापूर.